नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड या ठिकाणी जे जैविक लॅब आहे, यामध्ये आपण EM1 हे द्रावण या ठिकाणी तयार केलेलं आहे. EM1 म्हणजे याचा अर्थ असा आहे की इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम, जे बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, जे पिकासाठी तसेच जमिनीसाठी एक पोषक असतात, असे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये कसे तयार करायचे, त्याचं कल्चर आपल्याकडं सुद्धा उपलब्ध आहे. ते कल्चर आपण सुद्धा स्वतः घरी तयार करू शकता. ते कसं बनवायचं, त्याचे फायदे काय आहेत, तर हे आपण या ठिकाणी आज बघणार आहे. तर आपल्याकडे जर अशा प्रकारची 100 लिटरची जर टाकी असेल तर आपण कृषी विज्ञान केंद्राकडून साधारणतः एक 4 ते 5 लिटर EM1 द्रावण हे आपण कल्चर म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर हे कल्चर बनवत असताना आपल्याला काय करायचं आहे की 4 लिटर EM द्रावण घ्यायचं आहे. EM द्रावण घेतल्यानंतर आपल्याला साधारणतः हे जी काही 100 लिटरची प्लास्टिकचा ड्रम आहे, प्लास्टिकचा ड्रम घेत असताना याला पहिलं पाणी भरून घ्यायचं आहे. साधारणतः 50 लिटर पाणी याच्यामध्ये भरायचं आहे. त्याच्यानंतर 1 ते 1.5 लिटर EM द्रावण किंवा जर तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल, 200 लिटर जर बनवायचं असेल तर कमीत कमी 4 लिटर EM द्रावण हे कृषी विज्ञान केंद्राकडून आपण घेऊन जाऊन पाणी भरल्यानंतर याच्यामध्ये हे द्रावण टाकायचं आहे. द्रावण टाकल्यानंतर आपल्याला हे जे द्रावण आहे तर याच्यामध्ये साधारणतः 2 ते 1.5 किलो गूळ हा टाकायचा. गूळ हा सेंद्रिय असला पाहिजे, काळा गूळ असेल तर चांगला जीवाणू याच्यात तयार होत असतात. आणि हे टाकल्यानंतर याच्यामध्ये करायचं की आपण ज्यावेळेस त्याला याला काही हलवायची जरूरत नाही, आपल्याला ढवळायची सुद्धा जरूरत नाही. याला फक्त आपल्याला बंद करावं लागते, हवा बंद मध्ये असं हे करून घ्यायचंय. फक्त हे जे कल्चर झालं एकदा हे बघून घ्या, अशा कलरचं कल्चर होते. असा एक चॉकलेट कलर त्याला येतो या कलरला. आणि हे आपण याच्यामध्ये भरल्यानंतर आपल्याला एखादं जे फारी किंवा पोतं असं याच्यामध्ये घेऊन याला पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे जी काही आतली हवा आतमध्ये म्हणजे बाहेरची हवा आतमध्ये गेली नाही पाहिजे किंवा बाहेरची हवा आतमध्ये जाणार नाही, ही आपल्याला लक्षात याच्यामध्ये घ्यायची आहे. आणि पूर्ण हवा बंद यामध्ये याला करून घ्यायचं आहे, तेव्हाच हे कल्चर तयार होते. आणि हे पूर्ण कल्चर तयार केल्यानंतर हे साधारणतः 24 तासानंतर हे झाकण आपल्याला ओपन करायचं आहे, परत या प्रोसेस करायची आहे. हे साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये हे कल्चर चांगलं तयार होते. हे तयार झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. एक मिनिट.
EM1 या द्रावणाचा वापर आपण कसा करायचा आहे हे आपण या ठिकाणी आज बघणार आहे. तर EM1 द्रावण हे आपल्याला जर जमिनीतून द्यायचं असेल तर साधारणतः 20 लिटर एकरी 200 लिटर पाण्यामधून हे आपल्याला त्याची आळवणी करायची आहे आणि हे आपण कोणत्याही पिकाला देऊ शकतो. साधारणतः जर तुम्हाला फवारणी जर करायची असेल तर 10 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन याची आपण फवारणीसुद्धा करू शकतो. आता EM द्रावणचे फायदे काय आहेत? तर याचे जे फायदे आहेत म्हणजे जमिनीतील जे काही परिणामकारक जीवाणू आहेत ते हजारो पटीने त्या ठिकाणी वाढतात. झाडाची फुले निघण्याची क्षमता यामुळे वाढते. जमिनीची स्थिर अन्नद्रव्याचे विघटन होते. तसेच जास्त पाण्यामुळे जाम झालेले जे काही मुळ्या मोकळ्या होतात. जमिनीतील गांडूळ संख्या त्या ठिकाणी वाढतात. जमिनीची जे काही सामू आहेत, जे pH म्हणतो आपण त्याला, तर तो सुद्धा सुधारतो. झाडाची रोगप्रतिकारक शक्ती या ठिकाणी वाढते. पिकाच्या उत्पादन व प्रतीमध्ये सुद्धा भरघोस वाढ त्या ठिकाणी होते. रासायनिक खत मात्रेची वापरात सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते. आणि EM1 हे जे सोल्युशन आहेत यामध्ये घटक म्हणजे कोणते बॅक्टेरिया असतात, तर यामध्ये फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया जे की प्रकाश संश्लेषण जीवाणू आपण त्याला म्हणतो, तर हे मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये असते. तसेच लॅक्टोबॅसिलस किंवा लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया हे सुद्धा या EM द्रावणमध्ये असतात. त्यानंतर यीस्टसुद्धा याच्यामध्ये असते. म्हणजे आपल्या झाडाचं प्रकाश संश्लेषण जर चांगलं झालं तर ते झाड पीक म्हणजे अन्नद्रव्य तयार करते आणि अन्नाची निर्मितीमुळं त्या ठिकाणी पांढऱ्या मुळ्याची सुद्धा संख्या वाढते आणि जास्तीत जास्त झाडाचे ते काही फुटवे असेल, फांद्या असेल, फळं असेल, यामुळे याच्यासाठी मदत होते.